अकोले तालुक्यात कोलार घोटी मार्गावरील कळस बुद्रुक येथे तुफान वादळामुळे एका व्यक्तीच्या अंगावर झाड पडले. दरम्यान या घटनेत त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. या घटनेमुळे अकोले तालुक्याच्या ग्रामीण भागात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवाजी विश्वनाथ वाकचौरे, वय वर्ष 57 असे मयत झालेल्या इसमाचे नाव आहे. ते कळस येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांच्या सूचनेवरून तलाठी सागर लांडे यांनी घटनेचा पंचनामा केला. या प्रकरणी अधिक माहिती अशी की, बुधवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पावसाचे वातावरण झाल्यामुळे शेतात असणारे कांदे झाकण्यासाठी गेलेल्या शिवाजी वाकचौरे यांच्या अंगावर महारूख वृक्षाचे मोठे झाड पडले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या सुनबाईसुद्धा होत्या. सुदैवाने त्यांना काही झाले नाही. मात्र शिवाजी वाकचौरे यांना डोक्याला मार लागला. ते गंभीर जखमी झाले. त्यांना संगमनेर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. कळस येथे शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन सुना असा परिवार आहे. राजगृह न्यूजसाठी अकोलेमधून रोहित शिंदे.